ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री गणेशाय नमः. हिंदू धर्मामध्ये shravan महिन्याला खूप महत्त्व आहे. विविध सणांचा हा महिना आहेच. याशिवाय या महिन्यात शिवाची उपासना केली जाते आणि ती अत्यंत फलदायी देखील ठरली जाते असे म्हणतात. हिंदू धर्मात भगवान शंकरांचे वाहन नंदी आहे. याला देखील या महिन्यात खूप महत्त्वाचे स्थान आहे. शिवमंदिरात प्रवेश करताच सर्वात आधी नंदीची मूर्ती शिवाकडे तोंड करून बसलेली दिसते. नंदी हा शिवाचा आवडता भक्त आहे. शिवाच्या सेवेसाठी तो सदैव तत्पर असतो. भगवान शिवाच्या द्वारपालाचे सेवक म्हणून नंदी शिवा शिवाची सेवा करतात. नंदीच्या कानात एखादी इच्छा कुजबुजल्याने ती थेट भगवान शंकरांपर्यंत पोहोचते असं देखील म्हटलं जातं. परंतु नंदीच्या कोणत्या कानामध्ये, डाव्या की उजव्या कानात बोलल्यावर व्यक्तीची इच्छा पूर्ण होते? तर इच्छा मागण्याची कोणती पद्धत आहे ही जाणून घेऊया. जर तुम्ही तुमची इच्छा नंदीच्या कानात कुजबुजली तर ती शंकरापर्यंत पोहोचते असे म्हटले जाते. नंदी हा भगवान शंकरांचा भक्त, त्याचे वाहन असण्यासोबतच भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. भगवान शिवाचे नंदीवर अपार प्रेम आहे. त्याचे ते सर्व काही ऐकतात. त्यामुळे शिवाच्या पूजेत नंदीला विशेष स्थान आहे. भगवान शिवाने त्याला वरदान दिले आहे की जो कोणी त्याच्या कानात आपली इच्छा सांगेल त्याची ती इच्छा भगवान शिव नक्कीच पूर्ण करतील अशी नंदीबद्दल श्रद्धा आहे. पौराणिक ग्रंथामध्येही याचे वर्णन केले आहे. त्यामुळे आजही अनेक भक्तजन आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नंदीच्या कानात बोलतात. परंतु नंदीच्या कानात बोलण्याचे काही नियम आहेत. तर नंदीच्या कानात शुभेच्छा सांगण्याचा योग्य मार्ग कोणता आहे जाणून घेऊया. सर्वप्रथम बघा, भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करा. नंतर नंदीला पाणी, फूल आणि दूध अर्पण करावे. अगरबत्ती पेटवून नंदीची आरती करावी आणि नंदीच्या कोणत्याही कानात बोलता येत असली तरी फक्त डाव्या कानातच इच्छा बोलणे अधिक महत्त्वाचे मानले जाते. तसेच नंदीच्या कानात आपली इच्छा बोलण्यापूर्वी ओम हा शब्द उच्चारावा. असे केल्याने तुमची इच्छा भगवान शंकरांपर्यंत लवकरात लवकर पोहोचते.
आता नंदीच्या कानात इच्छा सांगताना जे काही बोलणार आहात ते इतर कोणालाही सांगायचं नाही, हे लक्षात ठेवा. आपली इच्छा अगदी जवळ हळू पण स्पष्टपणे सांगा. आपली इच्छा सांगताना ओठ तुमच्या दोन्ही हातांनी लपवावेत, जेणेकरून इतर कोणतीही इच्छा कोणीही सांगताना तुम्हाला पाहणार नाही. कोणाचेही नुकसान होईल, कोणाबद्दल वाईट चिंतने अशी इच्छा मानू नये. तसेच इच्छा मागताना चुकीचे वागू नये. नंदीच्या कानात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. आपली इच्छा सांगून झाल्यावर नंदीराज आमची इच्छा पूर्ण करा असे म्हणावे. एक वेळी एकच इच्छा सांगावी. लोभाला बळी पडून एकाच वेळी अनेक इच्छा सांगू नयेत. तर अशा प्रकारे ह्या नंदीच्या कानामध्ये तुम्ही कशी इच्छा सांगणार याबद्दलची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः किंवा ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ तुमच्या कोणत्याही आवडत्या देवतेचं नाव किंवा एखादा मंत्र जप अवश्य टाईप करा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Komal corner या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.